जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचा यूट्यूब चॅनल SP Tech मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण कम्युनिटी पोस्टवरती बनवलेला आहे आणि मित्रांनो, कम्युनिटी पोस्टच्या माध्यमातूनच तुम्ही तुमच्या चॅनलची रीच चांगल्या प्रकारे वाढवू शकता. तुमचे जे ओल्ड व्हिडिओज आहेत त्यांना परत तुम्ही तुमच्या चॅनलवरती प्रमोट करू शकता, चांगले Views त्यांना येऊ शकतात आणि तुमच्या म्हणजे थोडक्यात ओल्ड व्हिडिओंना पण तुम्ही बूस्ट देऊ शकता. आणि यूट्यूबचे जे 2026मध्ये नवीन अपडेट आलेलं आहे, ज्यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, त्या व्हिडिओची देखील लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही तो व्हिडिओ देखील बघा जर बघितला नसेल तर. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे की यूट्यूब आत्ता जे आहे ते तुमच्या कम्युनिटी पोस्टला शॉर्ट्स फीडमधून प्रमोट करत आहे, जेणेकरून तुमच्या कम्युनिटी पोस्टला चांगल्या प्रकारे रीच येत आहे आणि कम्युनिटी पोस्टला रीच आल्यामुळेच तुमच्या व्हिडिओंना पण रीच येत आहे, तुमच्या चॅनलची एंगेजमेंट वाढत आहे. आणि मित्रांनो, त्याच व्हिडिओवरती मला भरपूर अशा कमेंट आल्या होत्या ज्या तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. ह्या कमेंट ज्या आलेल्या आहेत ह्या कमेंटमध्ये सांगितलेलं आहे, म्हणजे विचारलेलं आहे आपल्या ऑडियन्सने की Community Post नेमकी आपल्या चॅनलवरती आपण कशी टाकायची आहे आणि योग्य प्रकारे Community Post आपण कशा प्रकारे टाकली पाहिजे जेणेकरून आपल्या चॅनलची रीच चांगल्या प्रकारे वाढू शकते. सो मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो आपण Community Post किती प्रकारात टाकू शकतो आणि त्या कशा प्रकारे टाकायच्या आहेत. बऱ्याच लोकांना फक्त व्हिडिओला कम्युनिटी पोस्टमध्ये शेअर करणं इतकंच माहिती आहे, पण मित्रांनो त्याच्यापेक्षा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत त्या जर तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट बघितला तर तुम्हाला समजणार आहेत की नेमक्या 2 ते 3 गोष्टी कुठल्या आहेत Community Post टाकण्याच्या, जी व्हिडिओची सोडून नंतर 2 ते 3 गोष्टी आहेत त्या तुम्ही तशा प्रकारच्या पोस्ट ज्या आहेत ते तुमच्या चॅनलवरती टाकू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला साईडला जे आहे ते माझ्या मोबाईलची स्क्रीन दिसत असेल आणि मित्रांनो हा जो यूट्यूब चॅनल आहे GK Quiz Marathi, हा आपण एक नवीन यूट्यूब चॅनल ओपन केलेला आहे आणि हा नवीन यूट्यूब चॅनल ओपन केलेला आहे म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगायचं काय, या चॅनलवरती एकही सबस्क्रायबर नाही तरी देखील या चॅनलवरती आपण Community Post टाकू शकतो. म्हणजेच काय, जसं लाईव्ह येण्यासाठी आपल्याला 50 सबस्क्रायबर लागतात तसं याचं अजिबात नाही. Community Post आता 0 सबस्क्रायबरपासून पण तुम्ही टाकू शकताय, हे एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे आणि यूट्यूब कम्युनिटी पोस्टला जास्त बूस्ट देत आहे, त्यामुळे तुम्ही नक्की तुमच्या चॅनलवरती टाकायला पाहिजेत. तर कम्युनिटी पोस्टमध्ये तुम्हाला माहिती असेल, तुम्ही व्हिडिओ एखादा जो असतो, इथं आता मी एखादा व्हिडिओ सर्च करून तुम्हाला दाखवतो. तर हा एकदम फ्रेश चॅनल आहे, त्यामुळे याच्या ब्राउज फीचरमध्ये सुद्धा काय दाखवत नाही. तर इथं मी आपला चॅनल सर्च केला आणि हा व्हिडिओ जो आहे हा इथं शेअरवरती क्लिक करून याला आपण जे आहे ते क्रिएट पोस्टवरती क्लिक करून आपल्या चॅनलवरती याची Community Post टाकू शकतो. हे प्रत्येकाला माहिती आहे, इथं काहीतरी टेक्स्ट लिहितात आणि पोस्ट करून देतात. पण मित्रांनो, याच्यापेक्षा पण युनिक असे चॅनल म्हणजे चॅनलवरती आपण Community Post टाकतो ज्याला चांगल्या प्रकारे रीच येते आणि त्याच Community Post आपण आज बघणार आहोत कशा प्रकारे टाकायच्या. ओके, तर ही एक तुम्हाला माहिती असावं म्हणून मी सांगितलं, अशा प्रकारे Community Post टाकू शकतो. आता आपण दुसरी बघूया. तर सिम्पली बघा, या ठिकाणी तुम्ही प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि इथं पोस्ट नावाचं ऑप्शन येईल. इथं व्हिडिओ लाईव्ह वगैरे असतं इथं सगळं, पण इथं पोस्ट ऑप्शन आहे. या पोस्ट ऑप्शनवरती जाऊन पहिली गोष्ट तुम्ही पोस्ट करू शकता ती म्हणजे तुमचा इमेज पोस्ट करू शकता. तर या ठिकाणी 3 खाली ऑप्शन तुम्हाला बघायला भेटतील, यातला मधला इमेजचा आहे. तर इमेजवरती जाऊन आपण इमेज एक सिलेक्ट करून नेक्स्टवरती जर क्लिक केलं तर आपण जे आहे ते इथं वरील लिंकवरून व्हिडिओ बघा ही पोस्ट करू शकतो. डनवरती जर मी क्लिक केलं आणि या ठिकाणी एखाद्या व्हिडिओची लिंक टाकली ठीक आहे, तर आता व्हिडिओ लिंक मी कॉपी केलेली नाही, बट इथं मी व्हिडिओ लिंक जर टाकली तर बघू शकता इथं आपला इमेज अपलोड झालेला आहे. आणि इथं जर मी पोस्टवरती क्लिक केलं तर पोस्टवरती क्लिक केल्यानंतर हा जो आहे इमेजेस तो तुम्हाला काहीसा अशा प्रकारे दिसणार आहे. ठीक आहे, तर मी व्ह्यूवरती क्लिक करतो तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथं आपल्या पोस्टमध्ये इथं व्हिडिओ लिंक जी आहे इथं व्हिडिओची लिंक येईल आणि आपला इमेज असा दिसेल. वरील लिंकवरून बघा आणि नवीन व्हिडिओ आला आहे, वरील लिंकवरून बघा, वरील लिंकवरून बघा आहे तिथं तुमची ब्ल्यू लिंक दिसेल, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं ऑडियन्स जे आहे ते तुमचा व्हिडिओ बघू शकतं इथून. ठीक आहे, आणि अशा इमेजेसला मित्रांनो जास्त रीच यूट्यूब जे आहे ते देतं आणि असे इमेजेस आता तुमच्या शॉर्ट्स फीडमध्ये पण दिसायला चालू झाले, त्यामुळे तुम्हाला रीच चांगल्या प्रकारे येणार आहे. मित्रांनो पुढचा पॉईंट बघण्याआधी मी तुम्हाला आपल्या कोर्सबद्दल थोडक्यात सांगतो. मित्रांनो आपण बनवलेला आहे मराठीमधला सगळ्यात पहिला यूट्यूब मास्टर कोर्स, ज्याचं नाव आहे Pro YouTuber Course. आणि मित्रांनो या कोर्समध्ये तुम्हाला यूट्यूब चॅनल बनवण्यापासून यूट्यूबमध्ये पेमेंट येईपर्यंत जेवढ्या मित्रांनो सगळ्या गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी आपण मराठीमधून शिकवल्या आहेत. सगळा कोर्स आपला पूर्णपणे मोबाईल फ्रेंडली आहे, म्हणजे सगळ्या सेटिंग आता जसं मी तुम्हाला दाखवत होतो तसं तुम्ही मित्रांनो मोबाईलवरून सगळ्या सेटिंग करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो हा कोर्स घेतल्यानंतर तुम्ही एका स्पेशल व्हॉट्सअप ग्रुपमध्ये देखील जॉईन होता, तिथे तुम्ही तुम्हाला जेवढ्या शंका येतील त्या सगळ्या तिथं विचारू शकता. त्याचबरोबर महिन्यातून एक आपण झूम मीटिंग पण घेत असतो, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन टेक्नॉलॉजी आपण त्या झूम मीटिंगद्वारे शिकवत असतो. सोबतच मित्रांनो या कोर्समध्ये असे काही ट्रिक्स सांगितलेले आहेत ज्याच्या मदतीने तुमचा यूट्यूब चॅनल तुम्ही लवकरात लवकर ग्रो करून मॉनिटाईज करू शकता. सोबतच यूट्यूबचे जेवढे सगळे नियम आहेत, मग ते यूट्यूबचे असतील व्हिडिओ अपलोडिंगबद्दलच्या किंवा यूट्यूब मॉनिटायझेशनचे जेवढे पण नियम आहेत सगळे ह्या कोर्समध्ये तुम्हाला शिकायला भेटतील. सो मित्रांनो हा कोर्स नक्की घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये कोर्सची लिंक आणि एक व्हॉट्सअप नंबर आहे, तर लिंकवरून पण घेऊ शकता किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज केल्यानंतर देखील तुम्हाला मी स्वतः तिथं कोर्स घेण्यासाठी देखील मदत करेन. आता यानंतर मित्रांनो दुसरा एक तुम्ही पोल टाकू शकता. या ठिकाणी इथं पोस्टमध्ये जाऊन इथं क्विज टाईप तुम्ही क्वेश्चन जे आहे ते विचारू शकता. तर इथं समजा मी जर टाकलं भारताची राजधानी कोणती, ठीक आहे, तर इथं जर भारताची राजधानी टाकली तर इथं जर समजा मी टाकलं की भारताची राजधानी दिल्ली, मुंबई पहिला टाकलं, चुकीची आहे ती मुंबई, दुसऱ्यांदा टाकलं दिल्ली, ठीक आहे, नंतर तिसरा आणखीन एक टाकायचं असेल ॲड आन्सर करू शकता. इथं तिसरा ऑप्शन जो आहे तो तुम्ही समजा नागपूर टाकलं किंवा गुजरात टाकलं, ठीक आहे. आता उत्तर बरोबर कुठलं आहे तर दिल्ली, तर इथं दिल्लीच्या समोर जर तुम्ही टिक हिरवी आहे ती बघू शकता, टिक हिरवी केलेली आहे मी, आणि खाली आन्सर पण तुम्ही करू शकता. ठीक आहे, म्हणजे का आहे तर इथं तुम्ही समजा मी टाकलं तर अशा प्रकारे जर मी इथं टाईप केलं भारताची राजधानी दिल्ली आहे आणि हे जर मी पोस्ट केलं, ठीक आहे, आता इथं मी पोस्ट केल्यानंतर हा पोल तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे दिसणार आहे. ओके, तर इथं मी थोडंसं रिफ्रेश करतो, रिफ्रेश केल्यानंतर आपल्याला दिसेल.
तर इथं बघू शकताय भारताची राजधानी कोणती. आता इथं तुम्ही पर्याय सिलेक्ट करू शकता. ठीक आहे, आता इथं मी दुसऱ्या ह्याच्यावरून करू शकतो. आता स्वतःच्या स्वतः इथं आपण पोल नाही देऊ शकत, पण इथं जर मी दिल्लीवरती क्लिक केलं तर इथं खाली एक्सप्लेनेशन दिसेल, भारताची राजधानी दिल्ली आहे. ठीक आहे, अशा प्रकारे जर मी मुंबई केलं तर चुकीचं उत्तर दाखवेल, दिल्ली केलं तर बरोबर दाखवेल, गुजरात केलं तर चुकीचं दाखवेल, असं हे दिसणार आहे. ओके, त्याचबरोबर तिसरं काय टाकू शकता तुम्ही, पोल टाकू शकता आणि या पोलमध्ये तुम्ही इमेज पण ॲड करू शकता आणि क्विजचं जे सांगितलं त्यामध्ये पण करू शकता. आता इथे जर समजा तुमचा रेसिपी चॅनल असेल तर तुम्ही काय टाकू शकता, आणि मी नेहमी सांगितलेलं आहे की तुम्ही Community Post तुमच्या चॅनलच्या रिगार्डिंग टाका, जेणेकरून त्याला चांगल्या प्रकारे बूस्ट आला, चांगल्या प्रकारे रीच आली तर तुमच्या चॅनलची रीच मेंटेन राहिली पाहिजे, तुमच्या व्हिडिओजना पण त्या कम्युनिटी पोस्टचा फायदा झाला पाहिजे. ओके, सो त्यासाठी इथं मी बघा रेसिपी चॅनल आहे असं समजून रेसिपीची पोस्ट टाकायचं म्हटलं तर इथं मी काय प्रश्न विचारू शकतो. मी प्रश्न विचारलेला आहे तुमची आवडती भाजी कोणती. आता इथं ऑप्शन ए आहे, तर ऑप्शन एच्या आधी मी इथे इमेजेसवरती क्लिक करून इथे 4 भाज्यांचे इमेजेस आहेत, तर पहिली मी टाकतो इथं भेंडीची, त्यानंतर दुसरी ॲड करतो इथं गवारी, तिसरी ॲड करतो या ठिकाणी वांग आणि चौथं ॲड करतो बटाटा. ओके, एखाद्याला इमेजेस ओळखत नसेल तर इथं ऑप्शनवरती क्लिक करून इथं तुम्ही भेंडी टाकू शकता, त्यानंतर इथं गवार टाकू शकता, त्यानंतर खाली टाकू शकता वांगी आणि त्या 4 नंबरला बटाटा. ठीक आहे, ह्याच्यासमोर भेंडी भाजी, गवार भाजी, वांगी भाजी, बटाटा भाजी पण टाकू शकता, असं भाजी पण लिहू शकता. इथं जर मी पोस्टवरती क्लिक केलं तर हे पोस्ट होईल. ठीक आहे, आता हा क्विज किंवा हा पोल झाला आपल्या चॅनलवरचा आणि याला मित्रांनो जास्त जितके वोट जास्त येतील तितके जास्त याची रीच लोकांसमोर जाते आणि तुम्ही लोक सबस्क्राईब पण करतात. एकदा मी रिफ्रेश करतो तर बघू शकता मित्रांनो आपल्यासमोर जे आहे ती इथं पोस्ट तयार झालेली आहे. आता इथं तुम्ही वोट देऊ शकता, भेंडी, गवार, वांगी, बटाटा. ठीक आहे, आता हे अशा प्रकारे तुमची पोस्ट दिसेल आणि यामध्ये काय होतं की लोकांसमोर गेलं की लोकांना जर आवडत असेल लोक याला वोट देतात आणि किती 1-2 सेकंदाचं काम असतं त्यामुळे लोक करतात हे. ओके, आता मित्रांनो तुम्हाला स्क्रीन दिसते, मी आलेलो माझ्या दुसऱ्या यूट्यूब चॅनलवरती आणि त्यावरून हा यूट्यूब चॅनल ओपन केलेला आहे ज्यावरती आपण हे अशा प्रकारचे जे आहे ते क्विज किंवा पोस्ट टाकलेले आहेत. ठीक आहे, आता पहिल्यांदा दाखवतो तुम्हाला ही पोस्ट अशी दिसेल, वरील लिंकवरून व्हिडिओ बघा, नवीन व्हिडिओ आला आहे. ठीक आहे, तर हे अशा प्रकारे दिसणार आहे आणि इथं तुम्ही लाईक करू शकतात, लोक कमेंट करू शकतात. ओके, त्याचबरोबर मित्रांनो इथं बघू शकताय भारताची राजधानी कोणती, इथं जर मी मुंबई सिलेक्ट केलं तर रॉंग आलं, बरोबर उत्तर आहे दिल्ली आणि इथं भारताची राजधानी दिल्ली आहे. किंवा इथं जर मी दिल्ली टाकलं, ओके, इथून मी जर आता हे एकदाच टाकता येते माझ्या मते, ऑप्शन परत सिलेक्ट करता येत नाही, एकदाच करता येतो. दिल्ली केलं असतं तर बरोबर दाखवलं असतं. ओके, मुंबई केल्यामुळे इथे लाल कलर पण आला आणि चूक आहे असं आलं. आता यात तुमची आवडती भाजी कोणती, तर मी भेंडी सिलेक्ट केलं तर भेंडीला किती लोकांनी वोट केलेला आहे, इथं खाली वोट आलं बघा, एक वोट. इथं लाईक पण करू शकता, इथं कमेंटमध्ये पण सांगू शकता की भेंडी आणि बटाटा. म्हणजे एखाद्याला 2-3 भाज्या आवडत असतील तर त्यांची नावं पण इथं टाकतील. ठीक आहे, किंवा या चारीमधली कुठली नसेल आणि दुसरीच कुठली आवडत असेल तरी देखील लोकं टाकू शकतात. किंवा इथे चौथा पर्याय तुम्ही टाकू शकता, कमेंटमध्ये सांगा तुमची आवडती भाजी कोणती, तर तिथून पण लोकं करतील. ठीक आहे, आता इथं लोक सबस्क्राईब पण असे करू शकतात. सो अशा प्रकारे मित्रांनो तुमचे सबस्क्रायबर आणि चॅनलची रीच पण या टाईपमध्ये वाढू शकते. तर मित्रांनो तुम्ही बघितलं की तुम्ही कशा प्रकारे Community Post टाकू शकता आणि कम्युनिटी पोस्टचे फायदे काय काय आहेत हे जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हिडिओची लिंक आहे, ती व्हिडिओची लिंक नक्की बघा. त्याचबरोबर आपला Pro YouTuber Course देखील नक्की घ्या, कारण त्यावरून तुम्ही चांगल्या प्रकारे यूट्यूबचं करिअर सेट करू शकता. कारण त्या कोर्समध्ये आपण पूर्ण माहिती दिलेली आहे आणि तिथं आपला टेक्निकल सपोर्ट देखील तुम्हाला भेटत असतो, त्यामुळे कोर्स नक्की घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये कोर्सची लिंक आणि व्हॉट्सअप नंबर देखील दिलेला आहे. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकी व्हिडिओ बघत राहा आणि यूट्यूबर बना. जय हिंद, जय महाराष्ट्र.